एसटी कर्मचाऱ्यांनी उद्यापासून कामावरती रुजू व्हावं असे एसटीच्या पदाधिकाऱ्यांनी जे संपात सहभागी झाले होते त्यांनी कर्मचाऱ्यांना आवाहन केलेलं आहे. मूळ वेतनामध्ये सहा हजार पाचशेची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
आले आले सर.
सर, आज संप मागे घेतला.
काय तोडगा निघाला बैठकीमध्ये, काय सांगा?
या स मला असं वाटतं की मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना मनापासून धन्यवाद देतो की एस टी कर्मचाऱ्यांना जे अपेक्षित होतं तो न्याय आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये दिलेला आहे. आणि सरसकट साडे साडेसहा हजार रुपये हे वेतनमध्ये वाढ करण्याचा निर्णय आज सरकारनं घेतला आहे. आणि फक्त वेतनापुरतंच आजची पूर्ण फक्त वेतनापुरतीची बैठक मर्यादित नव्हती, तर एस टी कर्मचाऱ्यांना, एस टी कर्मचारी ज्या महिला आहेत त्यांना देखील स्वच्छता नसल्यामुळं ज्या त्रासाला सामोरं जावं लागतं ते देखील निर्देश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. किती पैसे जरी लागले तरी त्यांच्या एस टी स्टँडवरच्या सुविधा देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं झाल्या पाहिजेत. एम I D सीच्या माध्यमातून पाचशे कोटी रुपये खर्च करून एकशे त्र्याण्णव डेपोंच्या काँक्रिटीकरणाचा प्रस्ताव देखील मंजूर करून त्या कामाला सुरुवात झालेली आहे. टोल जो आहे तो टोल जर आपण एस टीचा रद्द केला तर त्याचा देखील बेनिफिट कर्मचाऱ्यांना होऊ शकतो, अशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे. आणि मला असं वाटतं की आज सगळ्या संघटना एकत्र आलेल्या होत्या आणि या बैठकीकडे पूर्ण कर्मचाऱ्यांचं लक्ष लागलेलं होतं. आणि या बैठकीमध्ये काल ज्या बैठका झाल्या किंवा दोन दिवस ज्या बैठका होत्या त्याचं मूर्त स्वरूप आजच्या या बैठकीला आलं. आणि मुख्यमंत्री महोदयांनी साडेसहा हजार रुपये, सात हजारची मागणी होती त्याच्याऐवजी साडेसहा हजार रुपये मागणी मान्य केलेली आहे आणि त्या आनंदाच्या भरात हा सगळा उत्साह आहे.
सर सर मागील काळात
आता आता हा संप जो आहे मिटलेला आहे, गाड्या कधीपर्यंत चालू होतील काही सूचना दिल्या आहेत?
मला असं वाटतं की माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती आहे की तातडीनं हा संप आता मागे ते घेतील, कारण कृती समिती असेल, पडळकरांची संघटना असेल, सदावर्तेंची संघटना असेल, अन्य छोट्या मोठ्या सगळ्याच संघटनांनी आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिलेले आहेत आणि हा संप संपुष्टात आलेला आहे.
पण आजपासून गाड्या चालू होतील का की उद्यापासून चालू करण्यास
नाही, आजपासूनच गाड्या सुरू होतील, कारण शेवटी गणपतीचा सण आहे. विशेषतः कोकणामध्ये जाणाऱ्या ह्या ज्या गाड्या आहेत त्या आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना धन्यवाद देईन. या सगळ्यामध्ये मध्यस्थी करण्याची संधी त्या दोघांनीही मिळून मला दिलेली होती आणि आज सगळंच्या सगळं कर्मचाऱ्यांच्या मनाप्रमाणे करण्याची भूमिका दोन्ही नेते मंडळींनी घेतलेली आणि सरकारनं निर्णय घेतला.
मागच्या चारही वर्षाचा देणार का हा जो साडेसहा हजार वाढवलेले आहेत ते मागील चारही वर्षाचे?
या या संदर्भामध्ये दोन दोन हजार दोन हजार दोन हजार वीस पासूनचा हा निर्णय आहे.
साहेब,
आणि बघा, माझ्या देखील
हे बघा, एक मिनिट माझ्याकडे द्या. हे सगळं श्रेय आहे हे उदय सामंत साहेबांनी गेले वर्ष दीड वर्ष सातत्यानं एस टी कर्मचाऱ्यांच्या बैठका घेतल्या, एस टी कर्मचाऱ्यांचा विषय समजून घेतला. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडं, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं अनेक वेळा त्यांनी बैठका घेतल्या, अर्थमंत्र्यांच्याकडे गेले. म्हणून सगळं श्रेय हे उदय सामंत साहेबांच्याकडे जातं, कर्मचाऱ्यांच्याकडे जातं आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि उदय सामंत साहेबांचं मी महाराष्ट्रातल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
दोन हजार वीस पासून दोन हजार.
नाही नाही ह्याच्यामधलं.